नमस्कार मंडळी, मी सुजित चव्हाण, कागदोपत्री सुजित मारुती चव्हाण, वय वर्ष सदोतीस. आपल्या आयुष्याबद्दल बोलायचं ठरलं आहे. आत्तापर्यंत बालपण आणि तरुणपण या दोनच गोष्टींचा अनुभव आहे. बालपणाबद्दल सांगायचं झालं तर लहानपणापासूनच, म्हणजे कदाचित वयाच्या तिसऱ्या चौथ्या वर्षापासूनच शिक्षणासाठी म्हणून आजोळी पाठवण्यात आलं. पण तिसऱ्या चौथ्या वर्षी काही शिक्षण लगेच सुरू होत नाही. पण जे काही सुरुवात झाली शिक्षणाची ती बालपणापासून आजोळातच सुरू झाली. मला वाटतं आठवतं असं सातवीपर्यंत आजोळात मी शिकलो आणि आठवी नववी ही दोन वर्ष पुन्हा माझ्या मूळ गावी शिकायला गेलो. पुन्हा दहावीपासून मी पुन्हा आजोळीत शिकण्यासाठी गेलो. तर मुळात आजोळ इंदापूर तालुक्यातील पळसदेव गाव आहे, पण आजोबा म्हणजे आईचे वडील इंदापूर तालुका, पुणे जिल्हा यातील वालचंदनगर गावी नोकरीनिमित्त असल्यानं मी आणि माझी एक मोठी बहीण आम्ही दोघं वालचंदनगरच्या शाळेत शिकायला होतो. सातवीत असताना मी सातवीत असताना म्हणजे दोन हजार साली आजोबा रिटायर झाले आणि आजोबांनी <clears throat> Indapur तालुक्यातील पळसदेव गावी घर बांधलं आणि तिकडं राहायला गेले. त्या दरम्यान एक दोन वर्ष मी माझ्या गावी, मूळ गावी दौंड तालुक्यातील रावणगाव या ठिकाणी शिकायला गेलो. त्यानंतर पुन्हा दहावीसाठी म्हणून, कारण गावात दहावीचं बोर्ड नव्हतं, तर मग दहावीसाठी म्हणून पुन्हा आजोळी मी गेलो दोन हजार तीन साली. बालपणामध्ये वालचंदनगरला राहत असतानाच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. म्हणजे मी सतत वालचंदनगरला जाऊन भेट देत असतो. खरं तर एकोणीसशे ऐंशी नव्वदचा काळ, त्यावेळी वालचंदनगर भरगच्च असं वालचंदनगर आणि एक प्रतिष्ठित बाजारपेठ अशी ती होती. चांगल्या पद्धतीची माणसं राहायची, संस्कार चांगले असायचे, कष्ट करणारी माणसं होती. पण आयुष्य म्हणजे काय हे वालचंदनगरमध्ये कधी कळालंच नाही, कारण वालचंदनगरमध्ये असताना कसले चटके कधी बसलेच नाहीत, परिस्थितीचे ज्याला आपण चटके म्हणतो ते. तर आजोबा नोकरीला असल्या कारणानं सगळं व्यवस्थित होतं घरामध्ये. पण त्या आयुष्यातली दोन वर्ष ज्यावेळी रावणगावला गावी शिकण्यासाठी आलो सातवी आणि आठवीला असताना, त्यावेळी खऱ्या अर्थानं आयुष्याची किंमत कळायला सुरुवात झाली.
तिथं काही गोष्टी जाणवायला लागल्या की आपल्याला आयुष्यातला काही गोष्टी आता मनावर घेणं गरजेचं आहे. आणि खूप लवकर मग बालपणातूनच बाहेर आलो मी. बालपणातून, बालमनातून असं सर्वच. आणि परिस्थितीची जाणीव व्हायला सुरुवात झाली होती एव्हाना. त्याच्या आधी लहानपणी सतत वाटायचं सगळे मुलं आपल्या आईवडिलांकडे राहतात आणि आपण मामा, मामी, मावशी, आजी यांच्याकडे राहतो. याचं कारण कधी कळालंच नाही आणि ते कधी कळूही दिलं नाही कुठ कुठल्याच बाजूनं. आणि ज्यावेळी ते कळालं त्यावेळी मग भयंकर जाणीव झाल्यासारखं झालं. मग त्यातली त्यात समजूतदारपणा हा लहानपणापासून होताच. घरातून कदाचित शिस्त लावण्याच्या मार्गानं तो अप्रत्यक्षपणे आणला असावा आमच्यामध्ये. पण त्याचं वाईट कधी वाटलंच नाही. म्हणजे चांगल्याच कारणासाठी ती शिस्त होती, चांगलेच संस्कार व्हावेत यासाठी होती. शालेय शिक्षण झाल्यानंतर कॉलेज शिकायला इंदापूरलाच राहिलो पुन्हा. ग्रॅज्युएशनपर्यंत इंदापूरला शिकलो. त्याच्यानंतर दोन वर्ष पोस्ट ग्रॅज्युएशनला पुण्यामध्ये गेलो, पुणे विद्यापीठामध्ये. <clears throat> या दरम्यानच्या काळात आयुष्यातल्या वेगवेगळ्या चढउतारांना सामोरं जात होतो. त्याचसोबत आनंद पण घेत असायचो. कॉलेजातले मित्रमैत्रिणी, त्यांच्याबरोबर फिरणं, नाचणं, बागडणं आणि त्याचवेळी गंभीरपणे अभ्यास देखील करणं. आता गंभीरपणे म्हणत असताना खूप तज्ज्ञ वगैरे होण्याचा त्यावेळी स्वप्न नव्हतंच आणि तसा नाहीच आहे. पण जेवढं काही जमलं तेवढं अभ्यासाच्या मार्फत शिकून घेतलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर छोट्या बहिणीच्या लग्नाची जबाबदारी असल्यामुळं लगेच नोकरी पकडली. तात्पुरत्या स्वरूपावर शिक्षकाची नोकरी पुण्यामध्ये विद्यापीठाच्या समोरच गणेश खिंड नावाच्या परिसरामध्ये मॉडर्न कॉलेज नावाचं कॉलेज आहे. तिथं प्राध्यापकाची तात्पुरत्या स्वरूपाची नोकरी स्वीकारली आणि तिथून जे काही एक वर्षभरात पैसे जमा होतील त्या पैशांवर छोट्या बहिणीचं लग्न लावून दिलं. तर छोट्या बहिणीच्या लग्नापूर्वी मोठ्या बहिणीचं लग्न एव्हाना होऊन गेलं होतं. आणि मग तसं घरामध्ये मी, आई आणि बाबा आम्ही तिघं असायचो. मध्ये आधी गावी जाणं व्हायचं, पुण्यातून सुट्टीच्या वेळी कधी गावी जायचो, पण मन काही लागेना कामामध्ये. मग थोडा वेगळं काहीतरी काम करावं या उद्देशानं एक कंपनी जॉईन केली. पोल्ट्रीची कंपनी होती आणि आवड असल्यामुळे त्याच्यामध्ये अर्ज केला. त्या निमित्तानं ट्रेनिंग म्हणून दक्षिण भारतात पाठवण्यात आलं, कर्नाटक आणि तमिळनाडू या परिसरांमध्ये. एक चार पाच महिने त्या परिसरात राहिलो. तिथल्या माणसांशी मिसळलो, माणसांमध्ये मिसळलो. तिथली संस्कृती, त्यांचे स्वभाव, त्यांची आपुलकी, प्रेम या सगळ्या गोष्टी आज देखील तितक्याच लख्खपणे डोळ्यासमोर आहेत. म्हणजे जवळपास हा दोन हजार बारा तेराचा काळ आहे. त्या दरम्यान म्हणजे दहा अकरा वर्षांपूर्वी ज्या काही आठवणी आहेत अजून देखील त्या तशाच आहेत आणि त्यावेळी लॅपटॉप होता त्यामुळं मग आणि फोन होता त्यामुळं त्याचे काही व्हिडिओ फोटोच्या मार्फत ते अजून देखील जतन करून ठेवलेले आहेत. या सर्व आयुष्यातल्या घडामोडी चालू असतानाच पुन्हा एक जबाबदारीची जाणीव झाली की आपल्याला स्वतःचं घर पक्कं करणं गरजेचं आहे. तर मग घर बांधणीच्या कामाला थोडी सुरुवात केली. मग जसं काही जशी काही बचत करता येईल त्या बचतीमधून हळूहळू करत एक दोन तीन वर्षांमध्ये साधं स्वतःचं एक घर बांधलं गावाकडे. आणि त्याच्यानंतर मग परंपरेनुसार किंवा आपल्याकडच्या नियोजनानुसार लग्नाच्या वगैरे गोष्टी घडतात त्या पद्धतीनं लग्न झालं. आत्ता मागं वळून पाहत असताना आयुष्यामध्ये दुःख वाटावं असं खरंच काही वाटत नाही. म्हणजे एवढे जे काही प्रसंग ओढवले असतील, भावनिक असतील, आर्थिक असतील, सामाजिक असतील, या सगळ्या प्रसंगांना आत्ता मागे वळून पाहताना एक गरजेच्याच गोष्टी आयुष्यात घडल्या असं वाटतं. म्हणजे शहाणपण येण्यासाठी ज्या गोष्टी घडायला लागतात आयुष्यात, म्हणजे अजून किती शहाणपण आलंय हा पण प्रश्नच आहे. पण जेवढं काही आत्ता कळतं बरं वाईट, तर मग त्याच्यासाठी ह्या गोष्टी आयुष्यात घडणं गरजेच्या होत्या. मुळातच लहानपणापासून कधी घरामध्ये अंधश्रद्धेची काही कामं बघितलेलीच नव्हती, त्यामुळे ती मनात कधीच नाही आहे आणि कुठल्या धर्माबद्दलची खूप जास्त ओढ देखील नाही आहे. परंतु या गोष्टी खूप जवळून पाहिल्या, त्या त्या कार्यक्रमांमध्ये देखील उत्स्फूर्तपणे सहभागी व्हायचो, पण मनामध्ये मेंदूमध्ये कुठं या गोष्टी नसायच्या कधीच. निव्वळ समोर येणाऱ्या माणसाकडे आपण माणूस म्हणून बघितलं पाहिजे ही खूपच आधीपासून मनामध्ये असणारी एक गोष्ट होती. आणि त्याच दरम्यान AKSHAR MANAV भेटलं. AKSHAR MANAV मला दोन हजार अठरा एकोणीसच्या दरम्यान आयुष्यात आलं. त्याआधी मला अक्षर मानवबद्दल माहीत नव्हतं. आणि ज्यावेळी कळालं की AKSHAR MANAV हे निव्वळ माणसांची संघटना आणि कुटुंब आहे, त्यावेळी तर खरं सांगतो की असं वाटलं आयुष्यातलं शेवटचा शेवटचं ध्येयच मिळालं की काय, किंवा शेवटचा स्टॉप आपल्या आयुष्याचा ज्याच्यामध्ये आपण रमू शकतो, जे आपल्या मनातल्या गोष्टी आहेत या आपण करू शकतो, याच्यासाठीचं एक कुटुंब मिळालं. आणि याच्या आधी खूप मात्र वेगवेगळ्या संस्था संघटनांसोबत कामं केली, त्या वेगवेगळ्या जाती धर्मांच्या संघटना आहेत आणि आता त्याबद्दल बोलणंसुद्धा उचित वाटत नाही, कारण जी काही कामं केली ती त्या त्यावेळी योग्य वाटायची. आता त्या कामांमध्ये तितका रसच राहिलेला नाही, कारण जे काही घडतंय त्याचे नंतरचे परिणाम किंवा दुष्परिणाम म्हटलं तरी हरकत नाही, हे खूपच प्रकर्षानं गेली काही शेकडो वर्ष आपण पाहत आलेलो आहोत. तर आत्ता असं वाटतं की AKSHAR MANAV हा एक खूपच निर्मळ असा मार्ग आहे, पर्याय आहे आयुष्य जगण्यासाठीचा.
स्वतः राजन खान गुरुजीच सांगतात की AKSHAR MANAV नवं काही सांगत नाही. याच्या आधी पण माणुसकीच्या मांडण्या केलेली खूप सारी लोकं या पृथ्वीवर येऊन गेली, त्यांचेच आपण वाहक आणि वारसदार आहोत. तर मग त्याचं काही श्रेय आपण आपल्याला घेण्याचं कारण नाही, असं स्वतः गुरुजी सांगत असतात. त्यामुळे आम्ही देखील तेवढ्याच नम्रतेनं सांगत असतो की आम्ही काही खूप विशेष काम करत नाही. म्हणजे बऱ्याच ठिकाणी कामाबद्दल माहिती झाली की लोकं कौतुक करण्याचा प्रयत्न करतात, पण कौतुक असेल, धन्यवाद असेल या अपेक्षांसाठी आपण कोणी काम करत नाही. म्हणून त्यावर काही जास्त भाष्य न केलेलं पण बरं असं वाटतं. सांगायचंच तर आयुष्यातले खूप सारे अनुभव जे आत्ता गरजेचे वाटले, त्यावेळी घडत असताना कदाचित ती दुःख वाटली असावी. आणि मग लहानपणी आई वडिलांची आठवण येणं, त्या आठवणीमध्ये हिरमसून बसणं, आई वडिलांची आठवण आल्यानंतर जर आपण दुःख व्यक्त केलं तर कदाचित घरातली लोकं नाराज होतील, या प्रेमापोटी आपुलकीपोटी दुःख देखील बरीच व्यक्त न केलेली. लहान बाळ होतो आम्ही, मी आणि मोठी बहीण. आणि बऱ्याच मुलांकडं बघितल्यावर वाटायचं की अरे आपण पण आज आईला बाबांना भेटलो असतो तर आपण पण बऱ्याच मित्रमैत्रिणींमधल्या गोष्टी, किस्से त्यांना सांगू शकलो असतो. आजोळची माणसं ऐकत नव्हती असं नाही, उलट त्यांनी कधी आईवडिलांची त्या अर्थानं आठवण येऊ दिलीच नाही. पण जेव्हा मित्रमैत्रिणींना बघायचो आईवडिलांबरोबर त्यावेळी वाटायचं की असायला पाहिजेत सोबत, सगळीच माणसं सोबत असावी. आज मात्र सगळीच माणसं सोबत आहेत याचा खूप मोठा आनंद आहे. म्हणजे लहानपणी जेवढे सगळे नातेवाईक होते ते सगळेच आज सोबत देखील आहेत. बालपणातल्या मित्रमैत्रिणींसोबतचे खेळ, त्याच्यातल्या गमती जमती, मग ते सायकलवरचं खेळणं आणि सायकल खेळतानाचे वेगवेगळे प्रकार खेळणं, सायकल बॅलन्सिंग करणं, जास्तीत जास्त वेळ एका जागेवर उभी करणं, त्या सायकलची नळी जी असते त्या नळीला एका उजव्या हातानं धरणं आणि डाव्या हातानं हँडल धरणं आणि त्या नळीच्या आतमध्ये पाय घालून सायकल चालवणं, ते असे काहीतरी विचित्र प्रकार खेळलेलो आठवतो. त्यानंतर पावसाळ्याच्या दिवसात चिखल झाल्यानंतर लोखंडाची एक सळई घेऊन अशी ती सळई मातीमध्ये चिखलामध्ये रुतवत रुतवत जोपर्यंत ती सळई पडत नाही तोपर्यंत आपण पुढं जात राहणं, असा एक काहीतरी वेगळाच खेळ खेळलेलो. आता त्याचं नाव किंवा त्याचे नियम देखील आठवत नाहीत. पण खूप सारे लहानपणीचे खेळ, चित्रपटांचं भयंकर चित्रपटांची आवड मला, म्हणजे खूपच मन लावून मी चित्रपट बघायचो आणि आज देखील बघतो. त्यातले खूप सारे डायलॉग्स म्हणणं, त्याच्यासारखे स्टंट वगैरे कधी केले नाहीत, पण त्याच्यासारखे कधी कधी बोलण्याचे प्रयत्न करणं, अशा काही गोष्टी मित्रांमध्ये चालायच्या. वाळूमध्ये खेळतानाचा एक वेगळा आनंद असायचा, वाळूंमध्ये उड्या मारायला आनंद मिळायचा. गावाकडे जेव्हा गेलो सातवी आठवीला असताना त्यावेळी पहिल्यांदा पायात काटा मोडण्याचा अनुभव काय असतो तो पाहिला आणि त्यावेळी असं लक्षात आलं की अरे, आपल्या तर आयुष्यात अजून बऱ्याच गोष्टी अनुभवणं बाकी आहे. म्हणजे जे लहानपणी आजोळी आपण जगलोय आयुष्य, त्याच्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी आणि खूपच कमी वेदनादायी गोष्टी आपण अनुभवलेल्या आहेत. कदाचित आयुष्य वेगळंच आहे अजून काहीतरी. आणि मग आयुष्याकडं डोळसपणेच बघण्याचा एक वेगळा प्रवास सुरू झाला. आणि याच्यामधून एक प्रकारची भीती देखील मनामध्ये निर्माण व्हायची की भविष्यात आपल्याला जे काही करायचं आहे, जे काही घडवायचं आहे ते कदाचित घडेल की नाही. कारण लहानपणापासून ती जाणीव करून दिलेलीच असायची की तू एकटा आहेस, एकुलता एक आहेस, तुला भविष्यात घराच्या जबाबदाऱ्या घ्याव्या लागतील. तर मग त्या निमित्तानं सतत मनामध्ये ती जाणीव करून ठेवलेली असायची आणि ती आम्ही पण तेवढ्या प्रामाणिकपणे जपून ठेवली होती. <clears throat> म्हणजे कधी असं बिनधास्त आयुष्य जगूया किंवा चला कधीतरी उन्हाळक्या करूया असं जास्त करून आठवत नाही केलेलं. पण मग जेव्हा लक्षात आलं की आपल्याला घाबरून काहीच होणार नाही आयुष्यात, म्हणजे जवळपास एम एस सी म्हणजे पूर्ण झाल्यानंतर एका मित्रानं मला सांगितलं की, म्हणजे मी त्याला सांगायचो, अरे मी आलो होतो पुण्यात खरं शि शिकण्यासाठी, पण नुसतं शिक्षण उपयोगाचं नाही, नोकरी नाही मिळाली तर घर कसं चालेल. तर मग मित्रांनी सांगितलं की सुजित, नोकरी तर मिळेलच, पण जरी मिळाली नाही तरी घाबरून जाऊ नकोस. आणि दुसरी एक गोष्ट, कुठली नोकरी सोडायला पण कधी घाबरू नकोस, कारण एक सोडल्यानंतर दुसरी नोकरी नोकरी मिळेपर्यंत आपण काही ना काही आपली तजवीज करतच असतो. त्यामुळं आता खूप साऱ्या गोष्टी आयुष्यात घडून गेलेल्या आहेत मागे. मग त्यानंतर लग्न झालं. लग्नामध्ये ज्या काही परंपरेनुसार गोष्टी व्हायच्या त्या झाल्यानंतर अक्कल आली की अरे हे सगळंच वाया गेलं, म्हणजे खर्च जो काही करायचो तो. पण आता असं वाटतं की जे झालं ते त्यावेळची आपल्या आपल्याला असणारी अक्कल होती. आता मात्र आपण काही मार्गदर्शक लोकांच्या सोबतीनं योग्य मार्गावर जाण्याचा प्रयत्न करूया. आणि मग अक्षर मानवमध्ये आल्यानंतर जी माणसं भेटली ती खरंच माणूस म्हणून जगण्यासाठी मोठा आधार वाटतो या सगळ्यांचा. एक कुटुंब खऱ्या अर्थानं तयार झालं. जन्माला येणं, त्या घरात राहणं, वाढणं म्हणजे फक्त कुटुंब नाही, तर कुटुंब तुम्हाला जन्माला आल्यापासून मरेपर्यंत जे जगण्यासाठी आधार देतं, मार्गदर्शन करतं, ते खरं तुमचं मानवी कुटुंब असलं पाहिजे, केवळ नात्यांचं नसलं पाहिजे. परंतु कुठल्याच नातेवाईकावर किंवा कुठल्याच नात्यावर नाराज न राहता, आणि ख खऱ्या अर्थानं तशी कधी प्रसंग घडलेच नाहीत. सगळ्यांनीच जगण्यासाठी आधारच दिलेला आजपर्यंत आठवतो. कधीच कोणी कसला त्रास पण दिलेला आठवत नाही. त्यामुळं आज घरामध्ये आम्ही चौघजण राहत असताना मी, बायको, आई, बाबा या सगळ्यां <clears throat> सगळ्यांमध्ये एक काळजीचं वातावरण, एकमेकांच्या काळजीचं वातावरण पाहायला मिळतं. आणि हळूहळू नवीन नवीन अनुभव घेत आयुष्यात पुढं चालण्याचा प्रयोग चालूच आहे. म्हणजे आता पुढं भविष्यात काय.